पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे विविध रेल्वे प्रकल्पांचं करणार उद्घाटन आणि पायाभरणी. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॅक सुलिवन यांची नवी दिल्लीत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्याशी चर्चा. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचीही घेणार भेट. देशात मेट्रो रेल्वेचं एक हजार किलोमीटरचं जाळं कार्यान्वित झालं असून जगात मेट्रो कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत भारत तिसऱ्या क्रमांकावर. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी महिलांना अधिकाधिक संधी उपलब्ध करून देऊन त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पायाभूत सुविधा विकासात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. वेदनाशामक आणि ताप कमी करणाऱ्या पॅरासिटामॉल औषध निर्मितीसाठी वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेकडून स्वदेशी तंत्रज्ञान विकसित, केंद्रीय विज्ञान मंत्र्यांची माहिती. आणि कडाक्याच्या थंडीनं उत्तर भारत गारठला, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशाच्या डोंगराळ भागात बर्फवृष्टीचा इशारा. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे. आपलं.